नमस्कार मित्रांनो, welcome to my new blog. आज तारीख आहे 24 नोव्हेंबर 2025. आता आई ते कोथिंबीर लावायला लागल्या. कोथिंबीर आणि मेथीची भाजी त्याच्या ब्या टाकायला लागल्या. म्हणजे त्याच्या ब्या अशा पुरायला लागल्या ना असं. मी मगाशी सरी पाडल्या थोड्या, एक खुरप्यानं थोड्या थोड्या सरी पाडल्या. आता त्यात आई मेथीच्या ब्या आणि कोथिंबीरच्या ब्या टाकायला लागल्या. हे काय तुम्हाला दाखवतो इकडे. हो का, असं कडनं टाकी मेथी.
कुठे जागा असेल तिकडे जा.
म्हणजे कुठं जागा असेल ते टाकायची ग.
इथं कुठं आहे काय?
इथं टाक बरं.
तिथे नाही. इथे.
अशी पुरायला लागते वय. वर.
जायला नको का?
टाक अशी. हां,
हे असं.
वरनं टाकली असती तर काय?
नाही तसं मग माका चिमण्या बिमण्या.
चिमण्या खात्यात वय. कसं पण मध्ये मध्ये कशाला पाडत्या? इकडं जागा आहे की, होय काय इकडं आहे.
तिकडे कडेला व्हय.
होय.
केलंच का तुम्ही पोकाळ?
शी काय सगळं पोकळाच आहे सगळं.
कडेला शेत काढ की मग. कुठं?
आता किती दिवसानं येणार मेथी? मेथीची भाजी ना?
हळू बोल तिथे तिथे यायला लागले.
येऊ दे तिकडे, चल.
तिथं गोडा पकड.
मेथीची भाजी आहे ना ही?
तिकडं कुठून घालायचं? कसं तुडवायचं?
ए तुडवायलाच कशाला? घाल कडल. मोठं उकर की जरा. इथपर्यंत उकर इथं.
त्यांचं.
बस बस, मी एवढं उकरलंय, वरण वरण टाकली असतीस तर. हां, इथं मध्ये मध्ये बघ, मेथी लावायला लागल्या बा आई. उकार उकार रानात. आपलंच रान आहे, बारकं बारकं रान समजायचं आपलं. <laughs> एक एकर. टाक टाक टाक, लागवड चालू आहे आमच्या रानात, बारक्या रानात. <laughs> हे बा आमचं एवढं रान आहे. हे लागवड चालू आहे आमच्यात. मेथीची भाजी लावायची चालल्या. तिकडं काय बघायला? इथं राहिलं बघ थोडंसं. हो, इथं लागवड राहिलं बघ थोडीशी. पाणी कधी मारायचं का? पाणी मला मारायला लागलं शेतात आमच्या. एवढं शेत आहे आमचं हे. <laughs> एवढं एवढं टाक सगळीच.
नाही, लई येते
हा.
लई येते.
भात झाले. फेक दे का गं तिकडे तिकडे. अगं संपली की इथं कशाला उकर आल्यास? मला एवढंच उकराय सांगितलीस आणि तिथं आणि कशाला उकर आल्यास? मग उकरलं असतं की इथं मी मगाशी. हाय वाटतंय. तो कागद कुठला होता फेकून दिला? हा बोल की. आणि ही उरलेली इथं लाव, इथं इथं लावलीस आहे ना, बिया दिसायला लागली का? बिया बाहेर आले तेव्हा. इथं लाव, इथं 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 उकर बरं.
कळशी भरते बघ.
सगळं दगड बिगडं लय येते आमच्या रानात.
काढ काढ दगड काढ.
त्या छोट्याशा रानात दगड लय येते. हे काय टाक सगळे आता ते.
काय काय
बाद झालं.
झाकायला लागतं ना. झाकायला लागतं. त्याच दगड काढ की हे असे.
दगड लय येते आमच्या रानात.
दगडामुळे येणार नाही.
बाद झाले, बास की.
एवढी राहिली.
अजून एवढी आहे. मग इथं इथं लावतेस का कुठं तरी?
तिकडे बघ, तिकडे तिकडे.
कुठं?
तिकडे.
नाही, इथं लाव, इथं इथं येईल बघ. उकर.
हे असं.
तुळशी झाड केवढा आहे बघ, फांदे झाले. एवढे एक सर येणार वे. सगळीच टाकी, त्याला काय होतंय?
लई टाकली येत नाही.
बाद झालं.
पाणी टाकलं वर यायला पाहिजे. पाणी लई वतायचं नाही.
का?
वर येते मग.
म्हणजे पाणी जास्त पडले की वर येणार होय थोडीशी, है ना? संपते का नाही मी ते?
धन धन आहे अजून.
<laughs> मग ते धन म्हणजे काय, त्यानं काय उगवते?
धन टाकायचं आहे. कोथिंबीर.
धन म्हणजे कोथिंबीर होय.
लावतो का तिथं जरा?
लावे की पलीकडे आपण. पाणी गेलं काय का?
आलाच गेला.
काय बघायला लागले की पाणी मग अशी उत्तन गेलं.
हो, कसं काय रे?
काय माहित पाणी गेलं. राहू दे, हे मोकळंच सोडू.
कोण आला का बघ. लगेच केला काय?
पाणी येईल तेव्हा बघू. बघ बरं.
तिथं कोथिंबीर टाकतो, कोथिंबीर कोथिंबीर कुठं टाकू?
कोथिंबीर होय इथं टाकूया का?
ते काढ मग.
नको, हे सगळ्यांनी दिसणार इथं आहे ना.
पाणी लगेच कसं झालं हे?
काय कळ ना कसं काय पाणी गेलं लगेच. पाणी आत्ता तर आलतं बघा, आणि आत्ता एक 5 मिनिटं झालं पाणी आलतं आणि लगेच गेलं पाणी. काय बोलायचं, पाणी काय बारड्या बिरड्या मोकळ्या त्या भरायच्या त्या. झाडाला पाणी मारायचं आहे. हे काय सगळं झाड हे पाणी मारायचं आहे. हे बॅरल्या झाल्या त्या आळ्या, हे बॅरेल पण मोकळा करायचा नाही. हे काय सगळ्या आळ्या दिसेना त्या. हे काय यात काय दिसणार नाही तुम्हाला आळ्या. आळ्या लय झाले त्या बॅरेला.
लाईट गेल्या.
बादले लाईट गेले का? तरी म्हटलं पाणी का गेलं, लाईट गेलं वाटतं पाणी. आम्हाला वाटलं बंद केलं काय तिकडनं.
तर नारळ झाडाखाली घालू का इथे?
कुठे घालते? नाही आता काय आणलेस? धन कोथिंबीर.
हं.
हे त्यात नको, त्यात नको.
नाही जाते.
अगं नारळच आहे ती.
येत गेलं त्याला काय होते?
वेगळीकडे तिकडेच टाक कोपऱ्यात कुठेतरी. अगं पाणी घालतोय दररोज पाणी,
मग त्याला काय होते? येतंय हे.
दररोज पाणी ओतलं मग ते सगळं भिजून जाणार, त्यात नको.
नाही जात. एवढं पाणी घालतोय तू.
अगं लय भरून पाणी घालायला लागतं यात, ही एवढं एवढं काच भरून.
नाही येतंय.
ते उपयोग नाही लावून जाणार ते सगळं पाणी ओतून.
तर कुठं घालू?
बघतो इथं मागं जागा आहे का बघ कुठेतरी.
घालता बरं तू मागं कुठं जागा असली तर. कुठं आहे बरं?
तर बघतो आहे का इकडे जागा आहे का बघायला पाहिजे. ही दुसरी जागा आहे ना. आहे ही काय सगळं नाही लागा, ही सगळं गवतच उगवलंय ग आई, गवत उगवलंय सगळं. काय उपयोग नाही लावून, इथंच लाव कुठेतरी.
सांगताना आपलं ऐकत नाही.
बाद झाले,
ये इथं आत ये, या.
ऊन लय लागायला लागले,
ये, आत ये, या. ये. ये आत.
एवढ्या अडचणीत लावायला लागल्या. बास की लय लावू नको म्हणताना,
आपल्याला लागते तुझ्या
नाहीतर एक एक सरी कड आणि कोथिंबीर लाव. लय लावू नको, बाद झाले.
अखंड अखंड नाही, अखंड असली तरच येणार आहे ती.
ही वय पाणी मग ह्याच्यावर. अगं इथं पाणी झाडाला घालायला लागले हो, मी सगळं पाणी खाली येणार इकडे ह्याच्यावर.
काही मारायचं नाही पाणी, दाबतो की असं.
बाद झाले, किती लावतेस, ऊन पडायला लागले. ही काय सूर्य लय तापालाय वाटतं आज, बघा ऊन लय पडायला लागले. ही काय बाद झाले, किती घालतेस. संप धना अजून गच्च आहे.
हम्म.
हे काय पिशवीत
बस का मग.
ह्यांनी काय आंघोळ केली हा पप्पांनी? हे चड्डी वाळत घालाय जागा मिळेल नाही, सगळीकडे धुणच घातल्यास.
इकडे घाला.
चड्डी कुठं वाळत घालायची ह्यांनी?
तिथं बघा. इथं.
हा
फुटफुट रे, फुटफुट
खुरपट खुरपट ठेवतो बाबा,
गवत बिवत पडायला आता आत चाल.
आत ठेवूया का?
जाय वाळून जाते त्या कला.
होय आमची पेटी आहे बा, खुरप सगळं सामान ह्यात असते.
पाणी गेलं
खुरप म्हणा थापी म्हणा, हे काय सगळं ह्यातच असते.
मात्र करू नको.
अरे पेटी आम्ही खाटाखालीच असते पेटी. ह्यांना जागा गावा ना चड्डी घालाय आणि डबे.
तो बघ काकी नाही तिथं आहे की मोकळी त्यांच्याकडे.
हे काय इथं मोकळीच आहे, दिसेना त्यांना. हो वरच्या वरच आहे, घाला की तिथं. हां बास केलीस,
चिमट कुठं घालू आता? इथं कुठं
इथं घाल की. हो इथं इथं
घातलं
हो इथं म्हणतोय, हो इथं कुठे इथं जागा, हो इथं घाल की, इथं घाल तरी एक सरी घाल की.
कुठे?
मध्ये मध्ये काय की पाणी सारखं जाते.
हो इथं घाल, इथं इथं घाल मग इथं.
नको, घातलं.
हे की
कोथिंबीर आणि भाजी एक मिनिट.
आला तर टाटा आणि मेथी बिथी.
पाऊस येणार आहे आज वाटतंय.
इथं कुठं बी लावू शकतोय आपण.
इथं नाही ग.
एवढीच जागा आहे मोकळी.
कुठं मोकळे, सगळं गवत आहे पलीकडे.
मग काढता की तेवढं थोडं तरी.
काय काढतेस तवा, सगळं गवत गवत आहे सगळे पलीकडे.
आपली पत्र एका बाजूला ठेवून.
बाद झालं मेथी लय लागून.
मेथ्या सरळ तर टाकतंय का त्यात ठेवल्या ते मेथी?
मेथी आहे वाटत त्यात, टाका ह्याच्यात.
कशी कशी येईल बरं?
नाही, टाका की वर नाही येते.
वरनं पाणी गेलं की हे होईल.
हा.
असं उकरून टाका पाहिजे.
उकरून आता कुठं टाकणार?
राहू दे आता पुढं.
नाही तर इथं टाका कुठं तरी कोपऱ्यात. इथं टाका कोपऱ्यात.
तशी येत नाही रे बाबा, त्या टाकल्यावर मग कोण बी येईल ते टाकलं.
पाणी कधी येणार सगळं पाणी? हा, नाही होय, मेथी आहे म्हणते ती यात.
कुठं आहे?
इथं आहे.
राहू दे.
एवढ्याच मेथी आहे.
तसं टाकून दिल्यास.
खा मग.
हो.
चावून चावून. मग काय ते त्याला खाते ते की भिजवून.
मेथी खात्यात की पाण्यात बुडवून, है ना, पोट साफ होतं.
ते असं कर, चार म्हणून काढ वाटेत भिजत घालते.
जातो मी आता, जा.
मनुक भिजत घाल की. मनुक आणले तीस ना मनुक तू? दे. मनुक ह्यात देवे.
डोकं दुखायला.
किती घालतेस भिजत त्यांना? हा, उघडते का नाही कुलूप? कुलूपच उघडा ना बा. हा, सगळा माल इथं असते बघ आमचं ह्याच्यात एवढ्या एवढ्या.
हे घ्या. हा.
जरा टेस्टी बघ कशी लागते मनुक, मी पण आणणार आहे.
बघा. बस काय?
अगं त्यातच मेथी घातलीत भिजत.
बस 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 बस.